Hello friends, welcome back to our channel. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर हात परत एकदा गळ्यात आलाय. काल गाडी चालवली थोडीफार एका हाताने, पण नाही, हाताचं काही खरं दिसत नाहीये. खूप जास्त पेन पण होत आहे. आज संध्याकाळी MRIची अपॉइंटमेंट मिळाली 5:30ची. संडे आहे पण 5:30ची अपॉइंटमेंट मिळाली. म्हटलं जेवढं लवकर होईल तेवढं MRI करूनच घेऊ, कारण एक आठवडा झाला आज बरोबर. आणि आता चाललोय मम्मीकडे जेवायला, कारण सध्या जेवण वगैरे बनवण्यासारखं काही हेच नाहीये माझं, कारण हात उचलला की दुखतोय त्यामुळे. सो पहिला आधी मम्मीकडे जेवायला चाललोय, त्याच्या आधी गाडीचं व्हील अलाइनमेंट करायचं. आठवतं तुम्हाला टायर फुटला होता गाडीचा, तर तो टायर दुसरा टाकलाय ना, तर ते व्हील अलाइनमेंट करायचंय. दुसरा टाकलाय म्हणजे स्टेपनी लावली. सो येस, चला तर मग बघूयात आज काय काय तुम्हाला बघायला मिळतंय. मम्मीने जेवण बनवलंय, तिकडे जेवायला जाणार आहे त्याच्यानंतर, आणि मग संध्याकाळी अजून भरपूर काम आहेत. चला, तू काय बघतोस?
काय?
बघतोस काय? बोल ना काहीतरी.
काहीच नाही.
काहीच नाही.
मला फक्त मम्माचा हात बरा व्हायला पाहिजे.
एवढं हळूहळू का बोलतोस? मोठ्याने बोल.
मम्माचा हात बरा व्हायला पाहिजे.
कशाला?
लवकर.
का पण? असू दे ना, असंच बरं आहे.
नाही.
मला आराम भेटतो ना. हम्म?
नाही.
गाडी व्हील अलाइनमेंटसाठी थांबवली.
त्याच्यामुळे तुम्हाला मी ह्याला परवडावं, तुम्हाला दोघालाही परवडावं.
हे ना वाटत पण नाही ते दाखवलं जातं बघ ना.
काही जर असेल तर चांगलं असेल की हा
हे जे इथे आहे ना, हे स्कायलार्क व्हील अलाइनमेंट, त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि रिझनेबल आहे, तर नक्की तुम्ही इथे येऊ शकता. गुगलवर सर्च करा, ॲड्रेस मिळून जाईल तुम्हाला.
व्हील अलाइनमेंट पण झालं, व्हील बॅलन्सिंग झालं आणि टायर मध्ये ट्यूब पण टाकली टेम्पररी. म्हटलं टायर पूर्ण चांगला आहे, उगाच तो टायर फेकून देण्यात काही पॉईंट नाहीये, कारण 15 ते 16 हजार रुपयाला एक टायर आहे या गाडीचा. जर अगदीच पूर्णच फाटला असता टायर तर टाकलाच असता लगेचच्या लगेच, पण आता काय आहे की स्कोप आहे टायर यूज करायला ट्यूब टाकून. त्यांना विचारलं आम्ही, त्यांनी ट्यूब टाकून दिली. सगळं मिळून किती घेतले? 1100 रुपये ना? ट्यूब टाकून व्हील अलाइनमेंट बॅलन्सिंग जे काय होतं सगळं करून 1100 रुपये घेतले त्यांनी. सो आता गाडी आपली व्यवस्थित झालेली आहे. ओके, आता मम्मीकडे निघालो जेवायला. आणि ते जे आहे ना व्हील अलाइनमेंटचं सेंटर, जे तुम्हाला आता दाखवलं मी, खूप चांगले आहेत ते दादा, म्हणजे अगदी रिझनेबल रेट आहे, उगाचच पैसे अवाढव्य काही अमाऊंट घेत नाहीत. सो नक्की व्हिजिट करा जर जवळपास कुठे राहत असाल तर. ओके, चला. तर अजून एक गोष्ट सांगायची होती की हे काय हे म्हणजे डोक्यावर पडलेले असतात का हे फॅन्सी नंबर प्लेट आणि काळ्या काचा केलं की यांना काय वाटतं की बाबा बादशाच झाले हे रस्त्याचे. कशी गाड्या चालवतात, केवढं जोरात आला तो एक स्विफ्टवाला. सिरियसली सांगते, काळ्या काचा केलेले आणि फॅन्सी नंबर प्लेट डोक्यात जातात लिटरली. पुण्यामध्ये तर खूपच दहशतच चालू आहे ह्या लोकांची. चांगल्या साध्या माणसांनी फिरूच नाही बाहेर, इतका फालतूपणा चालू आहे. तर मला हे सांगायचं होतं की काय रे विसरली मी.
1200 रुपये.
हा, बाहेर मला 1500 रुपये सांगितले होते. ते त्या दिवशी मी गेले होते, तुम्हाला तो व्हिडिओ बघितला असेल तुम्ही मागचा, ज्याच्यामध्ये हात दुखायला लागला माझा, ज्याच्यामध्ये टायर विचारायला गेलेले ना मी, पंक्चर वगैरे काढायला होत आहे का काय ते सगळं करायला गेलेली, तर तिथे मला 1500 रुपये सांगितले होते ट्यूबचे. तर म्हणून मी म्हणते की रिझनेबल आहे, उगाचच म्हणत नाहीये, एक म्हणजे माझ्याकडे एक एक्सपिरियन्स आहे म्हणून म्हणते. ओके, चला तर मग. आणि पुण्यात गाडी चालवताना सांभाळून चालवा, असे खूप बिंडोक लोक रस्त्यावर फिरतात ज्यांना तुमच्या जीवाची पर्वा नाहीये, तर आपल्या जीवाची पर्वा आपण स्वतः करूया आणि गाडी व्यवस्थित चालवूया. मम्मीच्या इथं जेवण केलं, जेवण करताना व्हिडिओ काढायला विसरली मी. आणि हॉस्पिटलमधून फोन आला की MRIची मशीन आता फ्री आहे, 5:30ला नाही येता थोडं लवकर येऊ शकत असाल तर तुमचं काम पटकन होईल आत्ताच. मग म्हणून आता डायरेक्ट आता चाललोय MRI करण्यासाठी न्यूक्लियसमध्ये. <coughs> सो चला तर मग. झालंय माझा MRI. Clip कुठे लावलाय? वरती, अजून वरती, अजून वरती,
बस.
अजून थोडं वरती, ओढ अजून, ओढ अजून.
बस.
बस बस बस.
बस.
मग
आता जाऊन बसतो
चल बघूया रिपोर्टचं काय ते.
चुकलं झालं.
चल.
MRI झालाय. रिपोर्ट जो रीड करायचा असतो तो थोड्या वेळाने येईल. आता हे असे फक्त कॉपीज, फोटोकॉपीज दिलेत त्यांनी. बघूया आता फोटोकॉपीमध्ये आपल्याला काय कळतं का काय. <laughs> आपल्याला तर काय कळत नाही त्यातलं. डॉक्टरकडे जाऊन मग त्यात सांगतील मॅडम काय आहे काय नाही. आज मॅडम आहेत का नाही बघते. न्यूक्लियसमध्ये आलो होतो आम्ही. अवतार बघा काय झालंय माझं. सगळं काढून ठेवायला सांगितलं, गळ्यातलं काय वगैरे सगळं.
ए दिल तू जा तू दर्द दी दवा तू.
Left left left.
काय बोलली?
एवढा हात बसलाय मोडून.
एवढा हात बसला. हा, मोनिका.
मोनिका सांगते ना.
माझी मैत्रीण गाडी चालवते. I am proud of my मैत्रीण.
हा, आणि तू बसली हात मोडून. मला कशाला ड्रायव्हिंग क्लासची गरज असते?
हात ठेव गाडीवर.
दुसरा ड्रायव्हर आहे ना.
गप रे तू.
पूर्ण अजून लेफ्टला जाऊ दे. हा, लेफ्ट लेफ्ट. हा, आता ह्याच लाईनला राहू दे. हा, स्लो स्पीड.
शोभलीस तू माझी मैत्रीण, शोभलीस.
I am proud of your मैत्रीण.
या स्पीडला राहू दे. लेफ्ट राहू दे, लेफ्टला राहू दे. तर मागणं गाडी
ट्रेनर आम्ही डायरेक्ट पुण्यावरून मागवलं.
नाही, कोकणातला ट्रेनर आहे बाई. आंबोली बिंबोली घाटातला, अनुस्कुर घाटातला.
हा, जाऊ.